हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो सकाळ सकाळ आज व्हिडिओ बनवत आहे, कारण की आज मी आमच्या इथे आली आहे. सो आमच्या इथे एकाने मळा केला आहे, जो दरवर्षी ते लोकं करतात, तर ह्यावेळी पण त्यांनी केला आहे. तर तुम्हाला दाखवायला आहे बघा, इकडे मुळा लावला आहे, प्लस तिकडे कोथिंबीर आहे, इकडे भाजी वगैरे आहे, हिरवा माठ वगैरे, त्या साईडला लाल माठ वगैरे पण पेरला आहे. सो अशी आता कोकणामध्ये सुरुवात झाली आहे मळे म्हणजे भाजीचे मळे करायला. सो दरवर्षी हे लोकं करतात. त्याच्यामध्ये पावटे वगैरे पण बरेच म्हणजे सगळ्या प्रकारची पिकं घेतात, फळभाज्या घेतात. तर तुम्हाला दिसेल इकडे आता तुम्हाला पाट काढलेले दिसतील आणि ह्या पाटामध्ये लावलेले आहेत त्यांनी आपले मुळा लावलेला आहे आणि इकडे बाकी सगळं लाल माठ, हिरवा माठ, कोथिंबीर वगैरे सगळं पेरली आहे. सो अशी बऱ्याच प्रकारची ते लोकं घेतात फळभाज्या आणि जे काही पावटे वगैरे कडधान्य वगैरे आहेत ते. आणि तुम्ही बघू शकता खूप मोठा एरिया आहे, छोटा नाही आहे. हे बघा, हा पूर्ण मोठा एरिया आहे. सो मध्ये पावटा वगैरे चवळी असते, परत वांगी वगैरे लावतात. तर ह्या ज्या भाज्या आहेत, तर आता कोकणामध्ये जे मार्गशीर्ष महिना चालू होतो आणि त्या महिन्यामध्ये गुरुवार वगैरे असतात, 4-5 गुरुवार असतात, तर ते करतात. तर त्यासाठी भाज्या वगैरे करतात ह्या सीझनला, म्हणजे मार्गशीर्षच्या ह्याच्यामध्ये भाज्या विकल्या जातात. तर त्याची सुरुवात आहे ती आत्तापासूनच केलेली आहे लोकांनी, म्हणजे हे ते भाज्या विकतात त्यासाठी. तर त्या मार्गशीर्षमध्ये जास्तीत जास्त भाज्या विकल्या जातात, तर त्याची ही सगळी तयारी आहे. तर तुम्ही बघू शकताय पूर्ण केवढा आहे बघा एरिया. सो आता त्यांनी एका साईडने सगळं लावायला सुरुवात केली आहे, बाकी अजून लावायचं आहे, पण त्यांनी बऱ्यापैकी लावलं आहे. हे बघा, जेव्हा हे पूर्ण भरेल ना, जेव्हा ह्याच्यामध्ये सगळं टाकलं जाईल तेव्हा पण मी तुम्हाला दाखवेनच, पण आता ही नुकतीच त्यांची तयारी आहे ती तुम्हाला दाखवते बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या भाज्या आहेत, आपलं लाल माठ असेल, हिरवा माठ असेल, त्यासाठी ना आधी जमीन भाजावी लागते. तुम्हाला बघायला मिळेल हे जे 4 चौकोन दिसतात, 1 2 3 4, हे जे 4 चौकोन आहेत ते आधी भाजलेले गेले आहेत, म्हणजे भाजावण केलेली आहे थोडक्यात, कारण की जमीन भाजल्याशिवाय चांगली भाजी होत नाही. सो त्याच्यामध्ये जी सुपीकता असते ती चांगली होण्यासाठी, म्हणजे भाजीला चांगली होण्यासाठी म्हणजे होलम वगैरे पण लागते. तर त्यासाठी आधी आपल्याला जमीन जी असते ना ती भाजून घ्यावी लागते. तर अशा पद्धतीने हे पूर्ण हे सगळे भाजलेले आहेत आणि त्याच्यावरती ह्या सगळ्या भाज्या रुजलेल्या तुम्हाला दिसायला बघायला मिळेल, खूप चांगल्या प्रकारे रुजल्या आहेत. सो मिरची पण काही ठिकाणी मिरची वगैरे पण त्यांनी लावली आहे. म्हणजे काय करतात, रोपं तयार करण्यासाठी. आता ही मिरची मला तरी वाटते आहे, हा जो चौकोन आहे तो, सो ही मिरचीची रोपं तयार करतात आणि नंतर मग जे पाट काढलेले आहेत त्या पाटांवरती लावले जातात. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या भाज्या इथे घेतल्या जातात. मिरची असेल, आता हा आपला इकडे मुळा आहे, हा मुळा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुळ्याला जास्ती दिवस लागत नाही, तो पटकन असा मोठा होतो. सो आता तुम्ही बघू शकता याची साईज आहे बघा. सो बरेचसे आहेत, 7-8 पाट आहेत, त्याला मुळा आहे. आणि तिकडे तो जो दिसतोय ना, ही सरळ जी लाईन गेली आहे ती, तर त्या लाईनला त्यांनी धणे टाकलेत, म्हणजेच आपली कोथिंबीर टाकले. आणि इकडे हिरवा माठ, लाल माठ वगैरे टाकला आहे. सो अशी बरीच काय काय बरंच बरंच लावलं आहे त्यांनी. सो हा सीझन आहे कोकणामध्ये. प्रत्येकांच्या शेतामध्ये जेव्हा भातशेती होते, भातशेतीच्यामध्ये भात लावला होता त्या लोकांनी. भात काढून झाल्यानंतर त्यांनी हे पीक घेतलं आहे. म्हणजे बऱ्याच प्रकारच्या भाज्या वगैरे ते दरवर्षी घेतात. आता त्या साईडला पण त्यांनी पाट तयार केले, तुम्हाला ओले दिसेल. त्या साईडला पाट तयार केले, तर त्याच्यामध्ये सुद्धा ते भाजीच लावणार आहे. पावटासुद्धा करतात, पण पावट्याला थोडा जागा जास्ती लागतो, त्यासाठी इथे मध्ये कुठेतरी पावटा करणार आणि या साईडला मग आपली वांगी वगैरे लावणार, टोमॅटो लावणार. सो अशी बरीच झाडं लावतात. त्यासाठी आधी रोपं तयार करतात आणि मग ते रोपं तयार करून झाली की मग ते पाटानुसार लावले जातात. सो ह्यांना पाणी वगैरे सगळं त्यांनी तयार करून ठेवलेलं आहे, म्हणजे पाण्याची पण जी काही आवश्यकता आहे ती. आणि बघा, हा एकच मळा असा नाही आहे, प्रत्येकजण करतो. काही जणं विकण्यासाठी करतात, काही जणं स्वतःच्या घरी भाजी हवी असेल यासाठी पण करतात. तर म्हटलं तुम्हाला दाखवावं. हे बघा मस्त असं. आता काही दिवसांनी हे भाज्या पण मोठ्या होतील आणि हिरवा माठ, लाल माठ, मुळा हे जे भाज्या आहेत त्या पटकन मोठ्या होतात, त्यांना वेळ नाही लागत. सो हे बघा, सो मी दाखवेन जेव्हा ह्या पूर्ण मोठ्या होतील तेव्हासुद्धा दाखवेन. पण ही म्हटलं चला आज आलो आहे, खाली दिसतं आहे तर तुम्हाला दाखवावे की कोकणातले मळे कसे असतात भाजीचे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असंच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार, तोपर्यंत बाय बाय.